प्रिय बंधू भगिनींनो, आज मी मत्तयकृत वर्तमान अध्याय अकरावा वचन दोन ते अकरा, योहान बॅप्टिस्ट एक महान संदेष्टा या विषयावर चिंतन करत आहे. योहान बॅप्टिस्टा एक महान संदेष्टा या विषयावरील माझे चिंतन मी भारतीय स्त्रियांच्या क्रिकेट संघाच्या कर्णधार हरमप्रीत कौरने दिग्गज खेळाडू <clears throat> मिताली राज आणि झुलन गोस्वामी यांना महिला विश्वचषक वीस पंचवीसची ट्रॉफी देऊन सन्मानित केल्याच्या हृदयस्पर्शी कथेने सुरू करू इच्छितो. महिला विश्वचषक वीस पंचवीसमध्ये भारतीय स्त्रियांच्या क्रिकेट संघाच्या कर्णधार हरमप्रीत कौरने दिग्गज खेळाडू मिताली राज आणि झुलन गोस्वामी यांना महिला विश्वचषक वीस पंचवीसची ट्रॉफी देऊन सन्मानित केले. हा उपक्रम भारतीय महिला क्रिकेटमधील त्यांच्या महत्त्वपूर्ण योगदानाबद्दल मनापासून आदरांजली होती, कारण या दोन्ही खेळाडू दोन हजार पाच आणि दोन हजार सतराच्या विश्वचषक अंतिम सामन्यात भारताच्या जवळपास चुकलेल्या सामन्यामध्ये सहभागी होत्या. ट्रॉफी समारंभात त्यांना समाविष्ट करण्याचे भावनिक महत्त्व अधोरेखित करून त्यांच्यासोबत हा क्षण शेअर करण्याची संधी मिळाल्याबद्दल हरमप्रीतने कृतज्ञता व्यक्त केली. कथेचा संदेश: कोणत्याही महान यशाच्या पार्श्वभूमीवर एक व्यक्ती किंवा कधीकधी एकापेक्षा जास्त व्यक्ती असतात जे अशा महान यशाचा, सक्सेसचा मार्ग तयार करण्यासाठी कठोर परिश्रम करत असतात आणि बऱ्याचदा ते यश मिळाल्यानंतर ज्यांनी या यशासाठी मार्ग तयार केला होता ते लोक नजरेबाहेर जातात आणि कधीकधी त्यांना विसरलेही जाते. जगात आपल्याला असे आढळून येते की बहुतेक प्रतिष्ठित व्यक्तींच्या मागे असे कोणीतरी होते ज्यांनी त्यांना काही अडचणींचा सामना करावा लागला तरीही शेवटी त्यांच्या आयुष्याचे प्रिय ध्येय साध्य करण्यात त्यांना प्रोत्साहन दिले, मदत केली आणि जेव्हा गरज पडली तेव्हा त्यांचे सांत्वनही केले. जेव्हा हेरोद जेव्हा योहान हेरोदाच्या तुरुंगात होता तेव्हा तो येशू खरोखरच मशीह आहे का हे शोधण्यासाठी दोन शिष्यांना पाठवतो. जो येणार आहे तो तूच आहेस का, की आम्ही दुसऱ्या कोणाची तरी अपेक्षा करावी? मत्तय अकरा दोन ते तीन. येशूच्या उत्तराने तो खुश झाला. येशू म्हणाला, परत जाऊन तुम्ही जे ऐकता आणि पाहता ते योहानाला सांगा. आंधळे पाहतात, लंगडे चालतात, कुष्ठरोगी शुद्ध होतात, बहिरे ऐकतात, मेलेले उठवले जातात आणि गरिबांना सुवार्ता सांगितली जाते. मत्तय अकरा चार ते पाच.
म्हणून जेव्हा येशूने त्याला स्पष्ट केले की तो खरोखरच मशीहा आहे, तेव्हा योहान बॅप्टिस्ट खूप आनंदी झाला आणि त्याला समजले की प्रभूसाठी मार्ग तयार करणे आणि लोकांना कळवणे की येशू हा खरोखर मशीहा आहे ज्याची ते वाट पाहत होते, हा त्याच्या येण्याचा उद्देश पूर्ण झाला आहे. म्हणून तो आता मरण्यास तयार होता आणि सत्यासाठी त्यांनी मरण पत्करले, कारण त्यांनी हेरोदाला त्याच्या तोंडावर सांगितले, तो आपल्या भावाची बायको ठेवावी हे सशस्त्र सशस्त्र नाही. हेरोदाने स्वतः योहानाला अटक करण्याचा आदेश दिला होता आणि त्याला बांधून तुरुंगात टाकले होते. त्याने हे त्याचा भाऊ फिलिप याची पत्नी हेरोदिया हिच्यामुळे केले होते, जिच्याशी त्याने लग्न केले होते. कारण योहान योहान हेरोदाला सांगत असे की तू आपल्या भावाची बायको ठेवावी हे सशस्त्र नाही. मार्क सहा सतरा ते अठरा. योहान बॅप्टिस्ट एक महान संदेष्टा होता. येशूने स्वतः योहान बॅप्टिस्टच्या महानतेबद्दल लोकांना सांगितले आहे. तुम्ही रानात काय पाहण्यासाठी गेला होता? वाऱ्याने हलणारा बोरू? नाही तर तुम्ही काय पाहण्यासाठी गेला होता? उत्तम कपडे घातलेला माणूस? नाही, उत्तम कपडे घालणारे राजवाड्यात असतात. मग तुम्ही काय पाहण्यासाठी गेला होता? संदेष्टा? हो, मी तुम्हाला सांगतो, आणि संदेष्टापेक्षाही महान हा तो आहे ज्याच्याबद्दल असे लिहिले आहे, मी माझा दूत तुमच्यापुढे पाठवीन, जो तुमच्यापुढे तुमचा मार्ग तयार करेल. मत्तय अकरा सात ते दहा. योहान बॅप्टिस्टला एक महान संदेष्टा का मानले जाते याची कारणे पुढीलप्रमाणे आहेत. एक, योहान बॅप्टिस्टने लोकांना येशू मशीहाच्या आगमनाची घोषणा केली आणि त्यांना सांगितले, माझ्यानंतर माझ्यापेक्षाही शक्तिशाली असा येत आहे, ज्याच्या जोड्यांचे पट्टे मी खाली वाकून सोडण्यास पात्र नाही. मी तुम्हाला पाण्याने बाप्तिस्मा देतो, पण तो तुमचा बाप्तिस्मा पवित्र आत्म्याने करील. मार्क एक सात ते आठ. दोन, योहान बॅप्टिस्टच्या जन्माची घोषणा परमेश्वराच्या एका दूताने केली आणि धूपवेदीच्या उजव्या बाजूला उभा असलेला परमेश्वराचा एक दूत त्याला दिसला. त्याला पाहून जखऱ्या घाबरला आणि त्याच्यावर भीती पसरली. पण परमेश्वराचा दूत त्याला म्हणाला, जखऱ्या, भिवू नकोस, कारण तुझी प्रार्थना ऐकण्यात आली आहे. तुझी पत्नी अलिशिबा तुला मुलगा देईल आणि तू त्याचे नाव योहान ठेव आणि तुला आनंद होईल व उल्हास वाटेल. त्याच्या जन्माने पुष्कळ लोक आनंदित होतील. लूक एक अकरा ते चौदा. चार, येशूने योहान बॅप्टिस्टकडून बाप्तिस्मा घेतला. नंतर येशू योहानाकडून बाप्तिस्मा घेण्यासाठी गालिलातून जॉर्डन नदीवर आला.
पण योहान त्याला रोखण्याचा प्रयत्न करत म्हणाला, मला तुमच्याकडून बाप्तिस्मा घ्यायचा आहे आणि तुम्ही माझ्याकडे येत आहे काय? येशूने उत्तर दिले, आता असेच होऊ द्या, सर्व नीतिमत्व पूर्ण करण्यासाठी आपण हे करणे योग्य आहे. मग योहानाने होकार दिला. मत्तय तीन तेरा ते पंधरा. चार. येशू स्वतः योहान बॅप्टिस्टच्या महानतेबद्दल बोलतो. येशूने योहान बॅप्टिस्टबद्दल म्हटले, मी तुम्हाला खरे सांगतो, स्त्रियांपासून जन्मलेल्यांमध्ये योहानापेक्षा कोणी झाला नाही. मत्तय अकरा ते अकरा. पाच. योहानाची नम्रता. जरी येशूने योहान बॅप्टिस्टबद्दल इतके महान शब्द उच्चारले असले तरी योहान मात्र स्वतः येशूच्या महानतेबद्दल बोलतो. माझ्यानंतर माझ्यापेक्षा अधिक शक्तिशाली असा एक येत आहे, ज्याच्या जोड्यांचे पट्टे मी खाली वाकून सोडण्यास पात्र नाही. मी तुमचा बाप्तिस्मा पाण्याने करतो, पण तो तुमचा बाप्तिस्मा पवित्र आत्म्याने करील. मार्क एक सात ते आठ. सहा. सर्व संदेष्ट्यांनी योहान बाप्तिस्टबद्दल भाकीत केले. ज्याप्रमाणे संदेष्ट्यांनी येशूबद्दल भाकीत केले होते, त्याचप्रमाणे त्यांच्यापैकी काहींनी योहानाबद्दलही भाकीत केले. सात. योहान बॅप्टिस्टने येशूचा बाप्तिस्मा केला. योहान बॅप्टिस्टला परमेश्वराने येशूचा बाप्तिस्मा देण्यासाठी निवडले होते. येशूचा बाप्तिस्मा येशूला बाप्तिस्मा देण्यासाठी निवडले होते. योहान बॅप्टिस्ट आपल्याला काय शिकवतो? योहान बॅप्टिस्ट आपल्याला पुढील गुण शिकवतो. एक, साधेपणा. योहान उंटाच्या केसांचा पोशाख घालत असे. त्याच्या कमरेभोवती चामड्याचा पट्टा होता आणि त्याचे अन्न टोळ आणि रानमध होते. मार्क एक सहा. दोन, साधे जीवन. आपल्याला पुरेसे पैसे कमवावे लागतील किंवा आपल्या जगण्यासाठी आवश्यक असलेली पुरेशी संसाधने गोळा करावे लागतील, हे खरे, आणि आपल्या कुटुंबाच्या भविष्यासाठी काही तरतूद करावी लागेल. परंतु आपल्याला खूप पैसे कमवावे किंवा काही पिढ्यांसाठी पुरेसा निधी गोळा करायची याची गरज नाही. आपल्याला परमेश्वरावर विश्वास ठेवण्याची गरज आहे. येतो आपल्याला आपल्या भविष्यासाठी पुरेसे अन्न कमवण्यासाठी किंवा आपल्या खऱ्या गरजांसाठी आवश्यक असलेली पुरेशी संसाधने गोळा करण्यासाठी नक्कीच मदत करील, परंतु आपल्या लोभासाठी तो मदत करणार नाही. तीन, नम्रता. आपण कितीही शक्तिशाली, श्रीमंत, प्रसिद्ध आणि प्रभावशाली झालो तरीही आपण नेहमीच नम्र राहिले पाहिजे. आपण कधी बढाई मारू नये आणि कधी अहंकार बाळगू नये. चार, नीतिमत्ता. आपल्याला लोकांना नीतिमत्ता शिकवण्याची गरज आहे. योहान बॅप्टिस्टने हेरोदाला व्यभिचारी विवाहाबद्दल दोषी ठरवले आणि लोकांना पश्चाताप करा, कारण परमेश्वराचे राज्य जवळ आले आहे असे सांगून नीतिमत्तापूर्वक जीवन जगण्यास सांगितले.
आपण समाजातील चुका दाखवण्यास आणि आपल्या सभोवतालच्या जगात सकारात्मक बदल घडवून आणण्याचा नेहमी प्रयत्न करण्यास तयार असले पाहिजे. पाच. सत्यासाठी दुःख सहन करण्याची तयारी. योहान बॅप्टिस्ट सत्यासाठी दुःख सहन करण्यास आणि मरण्यास देखील तयार होता. सत्य बोलण्यासाठी त्याला शेवटी आपले जीवन द्यावे लागले. आपण सत्यासाठी दुःख सहन करण्यास आणि मरण्यास सुद्धा तयार असले पाहिजे. सहा. योहान बॅप्टिस्टची कनिष्ठता. येशूने योहान बॅप्टिस्टबद्दल असे म्हटले, मी तुम्हाला खरे सांगतो, स्त्रियांपासून जन्मलेल्यांमध्ये योहान बॅप्टिस्टपेक्षा मोठा कोणी झाला नाही, तरीही स्वर्गाच्या राज्यात जो कनिष्ठ आहे तो त्याच्यापेक्षा मोठा आहे. येशूने असे का म्हटले? येशूने योहान बॅप्टिस्टबद्दलची ही टिप्पणी खालील कारणासाठी केली. एक, योहान बॅप्टिस्ट कधीही वधस्तंभावर येशूचा मृत्यू पाहणार नव्हता. योहान बॅप्टिस्टला वधस्तंभावर प्रकट झालेल्या परमेश्वराच्या महान प्रेमाचा साक्षीदार होण्याचा विशेषाधिकार नाकारला जाणार होता. दोन, योहान कधीही परमेश्वराच्या प्रेमाचे पूर्ण प्रकटीकरण जाणून घेऊ शकणार नव्हता. तीन, योहान बॅप्टिस्टला परमेश्वराच्या प्रेमाचा पूर्ण अर्थ कधीच समजणार नव्हता. म्हणून एक नम्र ख्रिश्चन या महान संदेष्ट्यापेक्षा श्रेष्ठ आहे. योहान बॅप्टिस्टला त्याच्या जीवनाचा उद्देश माहीत होता. योहानला येशूच्या जगात आगमनाची जगात येण्याची आगमनाची घोषणा करणे हा त्याच्या जीवनाचा उद्देश पूर्णपणे समजला होता. म्हणजे त्याला हे चांगले ठाऊक होते की तो जगात येशूच्या आगमनाची घोषणा करेल, परंतु त्याला येशूच्या जीवनाचा आणि ध्येयाचा खरा अर्थ कधीच समजणार नाही. पण तरीही योहान परमेश्वराने त्याच्यावर सोपवलेले कार्य पार पाडण्यास तयार होता. त्याला जे करण्यास सांगितले होते ते केल्याबद्दल त्याला कोणत्याही बक्षिसाची अपेक्षा नव्हती. आपणही आपले कर्तव्य आणि परमेश्वराने आपल्यावर सोपवलेले कार्य कोणत्याही बक्षिसाची अपेक्षा न करता केले पाहिजे. येशू तारणाच्या इतिहासातील योहान बॅप्टिस्टच्या भूमिकेची कबुली देतो आणि त्याची स्तुती करतो. आपल्या सर्वांना जगामध्ये तारणाच्या आणि जग तारणाच्या इतिहासातील आपल्या भूमिकेसाठी ओळखले जावे आणि आपली स्तुती केली जावी असे वाटते आणि आपले कार्य पूर्ण पुढे नेण्यासाठी किंवा आपल्या कामात काम आपले काम अधिक चांगले करण्यासाठी आपल्याला इतरांकडून प्रशंसा देखील आवश्यक आहे. पण आपल्याला जगात आणि तारणाच्या इतिहासात लोकांची भूमिका देखील ओळखण्याची आवश्यकता आहे आणि त्यांची स्तुती करण्याची आवश्यकता आहे. आपल्या शेजाऱ्यांवर प्रेम दाखवणारा दाखवण्याचा हा सर्वात सर्वोत्तम असा मार्ग आहे, कारण जेव्हा आपण अशा प्रकारे शेजाऱ्यावर प्रेम दाखवतो तेव्हा आपण परमेश्वरावर प्रेम दाखवतो.
योहान बॅप्टिस्ट एक महान संदेष्टा यावरील या चिंतनाचा शेवट मी एका हृदयस्पर्शी कथेने करू इच्छितो. जगप्रसिद्ध पेंटर विन्सेंट व्हॅन गॉगच्या आयुष्यात त्यांची चित्रे अगदी कमी किमतीत विकली गेली, पण त्यांच्या मृत्यूनंतर मात्र ती अकल्पनीय किमतीला विकली जातात. त्यांच्या आयुष्यात ते जिवंत असताना अठराशेमध्ये विन्सेंट व्हॅन गॉगच्या the red vineyard अठराशे अठ्ठ्याऐंशी नावाच्या चित्रांपैकी एक चारशे फ्रँकने विकले गेले, ज्या सुमारे दोन हजार डॉलर आहे. पण त्याच्या मृत्यूनंतर त्यांच्या बहुतेक कलाकृती खाजगीरित्या रेकॉर्ड ब्रेक रकमेला विकल्या जातात. त्यापैकी काही मोजक्याच लिलाव कार्यक्रमामध्ये पाहिल्या जातात. त्यांचे सर्वात महागडे दोन हजार बावीसमध्ये ख्रिस्तीस न्यूयॉर्कमध्ये ऑर्चर्ड विथ सायप्रसेस ही कलाकृती एकशे सतरा पूर्ण पॉईंट दोन दशलक्ष डॉलर्सने विकली गेली. विन्सेंट व्हॅन गॉगच्या चित्रांच्या विक्रीबद्दलच्या या कथेचा संदेश असा आहे की योहान बॅप्टिस्ट ज्याप्रमाणे योहान बॅप्टिस्टप्रमाणे आपल्यालाही आपल्या जीवनात कोणत्याही बक्षिसाची अपेक्षा न करता परमेश्वराने आपल्याला जे काही कार्य करायला सांगितले आहे ते करावे लागेल. पण परमेश्वर आपल्याला त्याच्या इच्छेप्रमाणे बक्षीस देईलच, जे कदाचित आपल्या आयुष्याच्या शेवटी असेल किंवा आपल्या मृत्यूनंतरही असेल. प्रिय बंधू भगिनीनो, माझे व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माझे विचार इतक्या लक्षपूर्वक काळजीने आणि प्रेमाने ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुमच्याकडून ऐकून मला खूप आनंद होईल. कृपया मला माझ्या व्हॉट्सअप क्रमांक seven zero three zero four four seven nine three four यावर लिहा किंवा तुमच्या टिप्पण्या आणि सूचना शेअर करण्यासाठी मला कॉल करा. माझ्याकडे माझे व्हॉट्सअप चॅनल आहे, ज्यावर तुम्हाला बायबलमधील मजकुरावरील माझे सर्व व्हिडिओ, मानसोध्यात्मिक म्हणजे मानसिक आध्यात्मिक विषयांवरील व्हिडिओ, माझ्या विचारांचे मजकूर आणि इतर लोकांचे व्हिडिओ पाहायला मिळतील, जे मला आवडले आहेत आणि मी तुमच्यासाठी निवडले आहेत. माझ्या व्हॉट्सअप चॅनलचे नाव आहे फादर पॅट्रिक एन्डोर्ड लाईफ, संपन्न जीवन. मी तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनलला भेट देण्यासाठी आणि पुरस्कृत करण्यासाठी आमंत्रित करतो. माझ्या चॅनलचं नाव आहे फादर डॉक्टर पॅट्रिक डिसोजा. तुम्ही माझी वेबसाईट देखील न्याहाळू शकतात. माझ्या वेबसाईटचं नाव आहे H T T P S world of emotions dot in. येथे तुम्ही माझे ट्रेजर्स ऑफ ह्युमन पर्सन हे पुस्तक ई बुक आणि ऑडिओ बुकच्या स्वरूपात फक्त शंभर रुपयांच्या मोबदल्यात डाउनलोड करू शकता. नोंदणी साधी, सोपी आणि विनामूल्य आहे. कृपया माझे विचार, माझे यूट्यूब चॅनल, माझी वेबसाईट आणि माझ्या पुस्तकाबद्दलची माहिती तुमच्या मित्रासह आणि इतर संपर्कासह शेअर करा.
वैयक्तिक मार्गदर्शनासाठी तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकता. जर तुम्ही कॅथलिक असाल आणि कन्फेशन करू इच्छित असाल तर मला तुम्हाला मदत करण्यास आनंद होईल. आता तुमच्यासाठी माझी प्रार्थना. हे स्वर्गीय पित्या, हे चिंतन वाचणाऱ्या, हा व्हिडिओ पाहणाऱ्या आणि इतरांबरोबर शेअर करणाऱ्या सर्वांना आशीर्वाद दे. विशेषतः जे मला प्रोत्साहन, प्रार्थना आणि उदारतेद्वारे पाठिंबा देतात त्यांना आशीर्वाद दे. त्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना पवित्र, निरोगी आणि आनंदी ठेव. तुझ्या इच्छेनुसार त्यांच्या इच्छा, आकांक्षा आणि स्वप्न पूर्ण कर. आमेन.